आधी खूप कॉम्प्लिकेशन्स होते हिच्या फॅमिलीकडनं, कारण being from the industry तो एक मोठा इश्यू होता माझा.
हं. हं, हं.
कास्ट इश्यू इतका नव्हता.
ओके.
त्यांचं एकच होतं की तू जॉब कर तरी चालेल, but industry is not sounding that good.
हं. हं, हं.
पण तरी मग त्यांनाही मनवलं. काही काळ गेला आमचा, मला ऑब्झर्व केलं,
हं.
6-7 महिने गेले बाहेर.
हो, मला ऑब्झर्व केलं काय आहे, कसा आहे तो, कसा राहतोय घरी, फॅमिलीसोबत कसा राहतोय.
हं. हं.
त्यानंतर त्यांनी होकार दिला आणि मग बोलणं झालं आईंशी आणि मग आम्ही ठरवलं की बस आम्ही आता लग्न करूया.
हं, हं. हं. पण 2 फॅमिलीज भेटल्याच असतील ना? म्हणजे जेव्हा माझं लग्न होत होतं तेव्हा 2 फॅमिलीज भेटलेल्या, तेव्हा आम्हाला असे धाकधूक होते की काय बोलणार. म्हणजे मी आणि माझा नवरा असे बाजूला उभे होते आणि बघत होते काय चाललंय? काय तसं तुमच्यामध्ये झालं होतं का?
नाही, उलट खूप ईझी गेलं, कारण की बीइंग हा आणि बाबा एकमेकांना ओळखत होते, त्यामुळे आईस ब्रेकर ऑलरेडी झालेला होता.
हं. हं, हं, हं.
आणि आई आणि माझी आई हे दोघे एकमेकांशी खूप छान जेलअप झाल्या होत्या.
हं. ओके.
त्यामुळे सगळ्या गोष्टी खूप स्मूथ झाल्या. म्हणजे आम्ही जो विचार करून गेलो होतो, मग नंतर काय अरे विचार करायची गरजच नव्हती.
ओके.
गोष्टी आपणहून, म्हणजे आधी मला तर हिंदीमध्येच कम्युनिकेशन होतं सगळं.
कम्युनिकेशन होतं. ओके.
आणि मग डिरेक्टली ह्याच्यापासूनच सुरुवात की अरे आपण आता लग्नाची तारीख काढायला पाहिजे, मग आपण लग्न कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे. मेन तर प्रश्न तो होता की महाराष्ट्रीयनच्या ह्याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये.
हं, हं. म्हणजे गुजरातीमध्ये.
आणि दोघांचं एकमत होतं की ह्या दोघांची जी इच्छा असेल त्याप्रमाणे करूया.
हं.
आणि आम्ही दोघांनी असं ठरवलं होतं की आपण लग्नामध्ये जास्त खर्च करायचा नाही, असं आमचं दोघांचं म्युच्युअल
नाही. हं.
ट्रू.
अंडरस्टँडिंग होतं. कारण की आईवडिलांनी खूप कष्ट करून पैसे कमवले आहेत आणि त्यांच्या पण रिटायरमेंटसाठी कामी यायला पाहिजेत.
हं. हं, हं.
म्हणून आम्ही खूप प्रायव्हेट ह्याच्याप्रमाणे खूप छोटं लग्न केलं, फक्त 40-50 लोक, जास्त नाही.
छोटंसं लग्न केलं आणि जे उरलेले पैसे होते ते आम्ही पॅरिस गेलो.
ते आम्ही फिरायला गेलो.
वॉव! ही आयडिया मस्त
पण
<laughs>
आहे.
पॅरिस आम्ही जेव्हा हनीमूनला गेलो होतो ते सुद्धा आम्ही कंडिशन ठेवली होती की आम्ही दोघे त्याचा खर्च करणार आणि बाकी त्याच्यामध्ये कोणी पैसे घालायचे नाही.
ओके. बाकी कोणी नाही.
आर्य समाज पद्धतीने आम्ही ॲक्च्युली लग्न केलं आणि म्हणजे कोणालाही हर्ट नको व्हायला त्या ह्याच्याने.
Okay, okay. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर आम्ही फक्त एक छोटंसं फॅमिली
गेट
गेट टुगेदर, छोटंसं पार्टी,
रिसेप्शनसारखं गेट टुगेदरसारखं छोटीशी पार्टी
टुगेदर.
जे फॅमिली मेंबर्स आहेत
हॉटेलमध्ये केली होती,
ही आयडिया मस्त
सगळेच तुम्ही या,
बस.
आहे.
तुम्ही खाऊन घ्या.
ही आयडिया खूप छान आहे, की
बाकी
हो.
लग्नाचा खर्च वाचवा आणि हनीमूनला मोठा खर्च करा.
कोणालाही बोलवलं नव्हतं. हां, फिरायला जा मस्तपैकी.
<laughs> फिरायला जा मस्त.
आरामात.
सो श्रद्धा, की एखाद्या गुजराती फॅमिलीमध्ये एंटर करतेस, एक सून म्हणून एंटर करतेस, सो काही धाकधूक होती का तेव्हा?
हो, खूप होती. कारण की कल्चर पूर्ण वेगळं असतं.
कसा पहिला दिवस होता सासरचा?
एकतर काय असं कल्चर पूर्ण वेगळं असतं.
हं, हं.
आणि मी अशी मुलगी होती की जिने कधी असं म्हणजे आमच्याकडे कांदा लसूण खात नाही, ठीक आहे.
ओके.
आणि माझ्या घरी माहेरी आम्ही कांदा लसूण खातो.
कांदा सगळा खातो.
मला पहिले तर त्याच गोष्टीची खूप भीती होती. मग नंतर घरी आले, घरी जेव्हा पहिल्या दिवशी आले तेव्हा आईंनी मला सरळ फक्त एवढंच सांगितलं होतं, तुझं घर आहे, तुला जे करायचं ते तू कर, तुला जे हवंय ते तू खा, तुला जे करायचं तू कर, तुला समजा तुझ्याकडनं काही गोष्टी होत नसतील तर आपण त्याप्रमाणे सपोर्ट सिस्टम ठेवूया आपण.
<laughs> महाराष्ट्रीयन लोकांमध्ये कांदा लसूण. हं. ओके. हं. हं. हं.
असं काही नाही की तू किचनमध्ये जायलाच पाहिजे, तुला कधीच जायचं नाही किचनमध्ये, तू कधीच जाऊ नकोस, काही हरकत नाही आहे.
हं. <chuckles> ओके.
आणि त्या फर्स्ट डे पासून सपोर्टिव्ह होत्या. म्हणजे असं नाही की आमच्या गुजराती पद्धतीचंच जेवण हवं आहे.
हं, हं. ओके.
तर जेव्हा मी पहिल्यांदा ट्राय करायला जायचे किचनमध्ये, म्हणजे थोडंफार जेवण आधीपासून बनवता येत होतं.
<unintelligible> हं. हं.
मग जेव्हा मी पहिल्यांदा ट्राय करायला गेले तेव्हा आईंनी मला ॲक्च्युली बऱ्याच गोष्टी शिकवल्या की बघ तू हे असं केलंस ना तर अशा पद्धतीने छान होऊ शकतं थ्रू आउट.
हं, हं. हं, हं, हं.
कारण की हा तर दिवसभर जायचा कामावरती. मी पहिले 15 दिवस सुट्टी घेतली होती, त्या 15 दिवस कंटिन्युअस त्या माझ्याबरोबर होत्या आणि थ्रू आउट ते 15 दिवस त्यांनी एवढं मला कम्फर्ट झोनवरती आणलं की त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत मला असं माहेरी जावं असं कधीच वाटलं नाही, कधीच वाटलं नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. कधीच वाटत नाही. ओ, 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 वॉव! असं फीलिंग म्हणजे
म्हणजे आई माझी आता असंच म्हणते की तू माझा मुलगा नाही, माझी मुलगी आहे, तू निघ बाहेर.
हो, मी तेच सांगते, हा तुमचा
<laughs>
<laughs> हा तुमचा जावई ना, तुला हिच्या माहेरी कशी ट्रीटमेंट मिळते?
जावई आहे.
आहा,
जावई म्हणजे खूप स्पेशल असतो सासरच्या लोकांसाठी. मग तुझं कसं तिकडे पाहुणचार होतो?
तसंच आहे,
अरे सॉलिड. जेव्हा केव्हा मी गावाला पण जातो
तसंच आहे.
हां.
तेव्हा घरी बसल्यावरती गाव इकट्ठा होतो पूर्ण. अरे जावई बापू आलेत.
ओ, अरे वाह!
सो
त्या ज्या वेळेला अमित घरी आला, एक तर आमच्या दोघांची आवड निवड थोडी ऑपोजिट आहे, त्यामुळे हा जर घरी आला तर माझ्या आवडीचं काहीही होत
हं. हं, हं.
<laughs>
नाही, काहीही नाही, सगळं ह्याच्या आवडीचं आणि शेवटी मी वैतागते.
ऑफकोर्स जावई.
म्हणजे माझ्या सासऱ्याला आणि मला, आम्हा दोघांनाच कलाकंद खूप आवडतो.
ओके.
सो जेव्हा केव्हा आम्ही जातो तेव्हा एकतर आम्ही घेऊन जातो, नाही तर ते घेऊन येतात.
कलाकंद. <chuckles>
सो आम्ही दोघे बसून कलाकंद खातो मस्त.
आणि दोघे ना, दादा, हा बाबा आणि दादा, ह्या तिघांची एक टीम होऊन जाते.
दादा तिघं जण? ओ.
त्यानंतर आमचा परत एक कॉमन आहे तो आहे आईस्क्रीम.
हां.
असे मोठे मोठे लाद्या आणतो आईस्क्रीमचे आणि बसतो खायला तिघेही.
ओ. पण तुझ्या सासरी जर त्याचे लाड होतात तर त्याच्या सासरी तुझ्या तुझे लाड होतात. तू आणि आई एक टीम असाल I guess.
हो,
तू आणि सासू.
अरे
हा फुलेला आम्ही एकटा करतो,
सेम तुझ्याकडे त्याच्याकडे सेम, दोघांकडे सेम सेम होतंय.
ह्याला आम्ही फुल एकटा करतो.
आता एक एक पार्टनर आलाय माझ्या टीममध्ये.
आता रिधान आहे ह्याच्या टीममध्ये, आता रिधान आहे ह्याच्या टीममध्ये.
येस. <laughs> सो श्रद्धा, अमितला तर मराठी येतच, आम्ही खूप ऐकतोय त्याचं सिरियलमध्ये वगैरे मराठी.
मला विचारू नकोस की मला कच्ची येते का.
तर तुला गुजराती येतं का? <laughs> शिकली आहेस का 8 वर्षात?
गुजराती नाही, कच्छी लँग्वेज आहे आमची.
नाही, म्हणजे कच्ची आहे आम्ही ॲक्च्युली, आणि गुजरातीपेक्षा कच्छी खूप कठीण आहे समजायला.
ओके. ओके.
सुरुवातीचा वेळ तर मला काय बोलायचं ना कळायचंच नाही.
हं, हं.
कारण तुला पण जर सांगितलं ना आता एक एक लाईन तुला सांगितली कच्छीमध्ये, तुला
तर मला ना
हां.
वाटेल ही एलियन भाषा आहे की काय.
ओ, ओ, ओ.
म्हणजे ना मी रात्री त्याला विचारायचे, तुम्ही माझ्याबद्दल काहीतरी वाईट बोलतायत का? खरंच मला असं मी सेम टू you बोलून मोकळी म्हणजे मला एवढं हे व्हायचं.
<laughs>
मग तो म्हणायचं की अगं नाही, आम्ही हे बोललोय, तर तू अर्थ काही वेगळा काढू नकोस.
ओके.
म्हटलं ठीक आहे. नवीन नवीन लग्न थोडं होतं.
मग तुला असं काय वाईट फील होत असेल ना, की अरे यार हे तर ह्यांच्या लँग्वेजमध्ये बोलतात, मला काहीच कळत नाहीये.
नाही, उलट ना काही वेळेला ना काही गोष्टी अंधारात असल्या की खूप बरं वाटतं, माहितीच नसतं, ते सर्वात
<chuckles> बरं होतं.
पण आता झालंय, आता याला सरळ कळतो.
बेस्ट आहे. आता ते 8 वर्षात तर कळायला लागलंय.
आता हिला सगळं कळतं. मग तू शिकली की म्हणजे बोलायला शिकली की काय कळायला लागलं?
नाही, ऐकून कळतंय. आईने ॲक्च्युली खूप प्रयत्न केले होते मला शिकवायचे, तर थोडाफार त्यांना सक्सेस मिळाला. त्याच्यानंतर ऑफिसच्या कामामुळे मला वेळ नाही मिळाला. आता ॲक्च्युली रिधानमुळे ना मी थोडं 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 बोलायला शिकतेय.
हं. म्हणजे आता तू म्हणास की तुझ्या टीममध्ये आहे छोटा रिदान.
हां,
सो तो गुजरातीमध्ये बोलतो की मराठीमध्ये बोलतो?
तो कच्छी बोलतो, तो
तो 5 भाषा बोलतो.
ओ.
कच्छी बोलतो, तो हिंदी बोलतो, मराठी बोलतो, इंग्लिश बोलतो, गुजराती पण बोलतो.
अरे वा वा वा. सो मला श्रद्धा तुला एक टास्क द्यायचा आहे, त्याला गुजरातीमध्ये प्रपोज करून दाखव.
ते तर मला येणारच नाही, येणारच नाही. तूच मला सांग काय बोलायचं, मी तुला बोलेन.
बोल अमित.
अरे बापरे, कच्छीमध्ये लोकांनाच नाही कळणार.
खूप कठीण आहे यार, खूप कठीण आहे.
तर
एक काम कर, तू कच्छीमध्ये कर, मी मराठीमध्ये करते.
हा, हे बरोबर आहे. तसंही चालेल. आता काय
श्रद्धा, आउं तोखे गच प्रेम करियां थो आणि अहिड़ो थियो आहे की तूं मुंहिंजी लाइफ में आई आहीं, त्यार थी हेवर सुधी में मुंहिंजी लाइफ आखी बदलाई वई आहे, सारी थी वई आहे। सो तूं मूं सां विहां करनी आहे? अरे मराठीमध्ये फक्त येस असतो?
<laughs>
मला प्रपोज करायचं नव्हतं ना, आता तू प्रपोज करतेस.
मराठीमध्ये फक्त हेच असतं. अरेला.
ओके, सो ही आमची लँग्वेज कच्छी.
हम्म, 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 हम्म. छान आहे, मला थोडीफार कळली, म्हणजे मला कळली की
कारण.
ते शब्द मधले मधले घेऊन आपण असं हे करतो.
व्याह वगैरे ते तेवढंच कळलं, बाकी काहीच नाही कळलं मला.
हा.